ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वेतनवाढ, वेतन निश्चिती तसंच बेस्टच्या अर्थसंकल्पाचे महापालिका अअर्थसंकल्पामध्ये विलिनीकरण यांसारख्या प्रमुख मागण्यांसाठी बेस्ट कर्मचारी आज मध्यरात्रीपासून संपावर जाणार आहेत. या संपामुळे उद्या मुंबईकरांचे हाल होण्याची शक्यता आहे. हा संप टळावा यासाठी बेस्ट प्रशासन आणि बेस्ट वर्कर्स युनियनमध्ये बैठका आयोजित करण्यात आलेल्या आहेत. मात्र या बैठकीला बेस्टचे महाव्यवस्थापक सुरेंद्रकुमार बागडे हे उपस्थित राहिलेले नाहीत.
लोकल वगळता मुंबईची आणखी एक लाईफलाईन म्हणजेच बेस्ट बसेस. गेली अनेक वर्ष ती संकटात आहे. पालिकेकडून आश्वासनं मिळतात पण ती पूर्ण होताना दिसत नाहीत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा बेस्ट आश्वासन दिलं होतं, तेही पूर्ण केलं नाही. त्यामुळे कामगारांनी विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उपसलंय. मात्र यामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल होणार आहेत.
प्रशासन उदासीन आहे. प्रशासन कुठेही हे या मागण्या सोडवण्याच्या हेतूने चर्चा करत नाही आहे आणि त्यामुळे आम्हाला संपाशिवाय दुसरं पर्याय राहत नाही. मुंबईकर जनतेला हा BSTचा कर्मचारी रात्रंदिवस सेवा देतो, मग ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, पण त्याच्या हितासाठी, त्याच्या कुटुंबासाठी कुठेही लक्ष दिलं जात नाहीये आणि त्यामुळे आमचं संपाचं हत्यार हे शेवटचं हत्यार असतं. आणि मला ही अपेक्षा आहे की मुंबईकर जनता हे समजून घेईल आणि या कष्टकरी कामगाराच्या बाजूने उभं राहील. मुंबईकर जनतेला होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही माफी मागतो मुंबईकर जनता.
गेली अनेक वर्ष बेस्टची पडझड सुरू आहे. गेल्या वर्षी बेस्ट कर्मचाऱ्यांनी संप पुकारला तेव्हा स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मध्यस्थी करून संप मागे घेण्यास लावला, पण याचा शिवसेनेला विसर पडलाय.
मी कोणत्याही दुसऱ्या युनियनबद्दल किंवा दुसऱ्या पक्षाबद्दल त्यांच्या भूमिकेबद्दल मी भाष्य करू इच्छित नाही. हा कामगारांचा लढा आहे आणि माझ्या मते कामगार झेंडे बावटे बाजूला टाकून या लढाईमध्ये सामील होते.
असे रिफॉर्म सुचवले जातात जेव्हा प्रशासनातर्फे आपण ज्या ठिकाणी मागणी करतो त्या प्रशासनाला पण काही गोष्टीमध्ये युनियनने ऐकणं हे फार महत्त्वाचं असतं. मग त्याच्यावर कोर्टबाजी करणं, ह्या सगळ्या गोष्टी करणं, याच्यामध्ये सुद्धा प्रशासनाची थोडी अडचण त्या ठिकाणी निर्माण होते. मग कुठेतरी उद्धवजींनी जी सेटलमेंट त्यावेळेला केली की जेव्हा कुठेतरी हा तोडगा काढला, या तोडगा हा निष्पन्न होऊ शकत नाही. अशा वेळेला कुठेतरी हात दोन्ही बाजूनी मिळवायचे असतात, त्यावेळेला तो रिफॉर्म सुचवताना त्या गोष्टी घडल्या गेल्या. पण 2-3 तासात त्याच्यावर त्या ठिकाणी निर्णय लागेल, एक चांगल्या पद्धतीचा निर्णय तुम्हाला कळेल.
संप टळावा यासाठी बेस्ट प्रशासन आणि बेस्ट वर्कर्स युनियन मध्ये बैठक झाली, मात्र ही बैठकही निष्फळ ठरली. या बैठकीत बेस्टचे महाव्यवस्थापक सुरेंद्रकुमार बागडे हे उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळे संप होणार असून या संपात मुंबईकर प्रवासी मात्र भरडला जाणार आहे. Vinayak Dawrung, TV9 Marathi, Mumbai.